सगळ्यांना? तर एक गोष्ट सांगतो मी. हा, गोष्टीचं नाव आहे छोटासा दगड. गोष्टीचं नाव काय आहे? एक छोटंसं गाव होतं आणि त्या गावामध्ये जात असताना एक रस्ता होता. त्या रस्त्यावर काय होतं की एक जण येतो आणि एक दगड टाकून जातो रस्त्यावरती. रस्ता जाण्या येण्याचा पायी रस्ता असतो. पूर्वी लोक पायी चालायचे, आता गाडीवर चालतात ना, तर पूर्वी लोक पायी चालायचे. मग पायी चालत असताना त्या रस्त्यावर टाकलेल्या दगडामुळं काही लोक थोडा अंधार पडला की लगे काय करायचे, ते लोक तिथं रस्त्यावरती आले की पाय अडकायचा आणि ते खाली पडायचे. म्हणजे काय होतं, पायामध्ये त्यांच्या दगड अडकला की ते रस्त्यावर आपटायचे. मग एखादा माणूस येताना अंधारात वगैरे त्याचा पाय अडकला, तो पडला की लोक काय चर्चा करायचे की कोणी दगड टाकला असेल रस्त्यावर, त्याला काही काम नव्हतं का, लोक नेहमी असेच का कामं करतात, मग त्याच्यामुळे लोकांना त्रास होतो. मग असं नेहमी लोक विचार करायचे. पण कोणीही काहीही शब्द न उच्चारता तो दगड तसाच पाहायचा. येणारे जाणारे त्या दगडावरून खाली पडायचे, आपटायचं, लागायचं. मग परत म्हणायचे लोक जिम्मेदार नाहीत का, लोक सरकारला याची काही काळजी नाही का. मग साधी सोपी गोष्ट होती की रस्त्यावरती दगड पडलेला होता. पण एक दिवस काय झालं, त्याच रस्त्याने एक शेतकरी शेतात काम करून चालला होता. संध्याकाळच्या टायमाला अंधार पडला होता थोडा, आणि जात असताना तोही शेतकरी काय झालं, त्या दगडामध्ये पाय अडकून रस्त्यात पडला. थकलेला होता बिचारा, दिवसभर शेतात काम केलेलं होतं आणि थकलेला होता. तरी सुद्धा त्या शेतकऱ्यांनी काय केलं की म्हणला, ठीक आहे, मी आता जसं या अंधारामध्ये जाताना त्या दगडावरून पाय अडकून पडलो, तसं अजून इतरही लोक पडू नयेत त्याच्यासाठी मीच काय करतो, हा दगड सरकून रस्त्याच्या बाजूला करतो, म्हणजे सारून बाजूला लावतो. मग तो माणूस काय करायला लागला, तो दिवसभर थकलेला होता, काम केलेलं होतं, तरी सुद्धा त्यांनी त्याच्यापासलं सामान बाजूला ठेवलं आणि तो दगड ढकलून बाजूला लावायला सुरुवात केली. मग थोड्या वेळात तो कंटाळून आलेला शेतकऱ्याने तो दगड सरकून रस्त्याच्या कडेला लावला. जसा त्याने तो दगड रस्त्याच्या कडेला लावला तसा त्या दगडाखाली एक त्याला पिशवी सापडली. काय सापडली? पिशवी. आणि नक्की त्या पिशवीत काय असायला पाहिजे, काय असेल त्या पिशवीमध्ये? त्याला एक पिशवी सापडली त्या दगडाखाली. तर त्या पिशवीच्या खाली, त्या दगडाच्या खाली एक पिशवी होती. त्या पिशवीमध्ये काही पैसे आणि सोनं होतं.
काय होतं? पैसे आणि सोनं. मग ते शेतकऱ्याला भेटलं, तो खुश झाला असेल की नसेल? खूप खुश झाला, कारण त्याला पैसे भेटले होते, सोनं भेटलं होतं. मग तो काय म्हणा, त्या पिशवीमध्ये अजून एक गोष्ट त्याला सापडली की ती होती एक चिठ्ठी. काय होती ती? एक चिठ्ठी होती. आणि त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलेलं होतं की कोणतंही काम करत असताना जर आधी आपण स्वतः जर केलं तर नक्की त्याचं फळ चांगलं मिळतं. दुसऱ्याला उपदेश देण्यापेक्षा, दुसऱ्याला सांगण्यापेक्षा जर एवढे लोक पडत होते, सगळ्या लोकांनी विचार केला असता दगड आधीच साईडला गेला असता, कोणी पडलं नसतं. पण त्या शेतकऱ्याने कुणीच केलं नाही आणि त्या शेतकऱ्याने चांगला विचार केला की जसा या रस्त्याने जात असताना मी पडलो तसं इतर लोकही त्या रस्त्यावर पडू नाहीत आणि न पडूच नाही म्हणून त्यांनी तो रस्त्यावरून दगड साईडला केला आणि त्याला त्याचं बक्षीस मिळालं.
भेटलं.
याच्यावरून बोध काय घेता येतो आपल्याला? काय सांगता येतं की जर चांगलं काम केलं तर त्याचं फळही आपल्याला नेहमी कसं भेटतं? चांगलंच भेटतं. ओके, त्यामुळं आपण कधीही अभ्यास करताना सुद्धा लक्षात ठेवायचं, अभ्यास सांगितला तर तो वेळेवर अभ्यास आपण केला पाहिजे. का? जर अभ्यास आपण टाळाटाळ केली, घरी गेलो अभ्यास केला नाही, तर त्याने काय होतं? आपल्याला लिहायला वाचायला येत नाही, बरोबर की नाही? आणि लिहायला वाचायला नाही आलं की मग वर्गात आलो काय होतं? मग पनिशमेंट भेटते, मार भेटतो, शिक्षा भेटते. त्याच्यामुळं आपण नेहमी आपला अभ्यास वेळेवर केला पाहिजे. आणि जर अभ्यास वेळेवर केला तर त्याचं फळ चांगलं भेटतं. म्हणजे काय, आपल्याला लिहायला येईल, वाचायला येईल, घरचे पण आपले लाड करतील, शाळेत पण लाड होतील, सगळ्याच गोष्टी होतात.
चुप बैठ ना.
त्याच्यामुळं आपण आपला अभ्यास केला पाहिजे. ओके.